ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा जे निवडणूक लढायला इच्छुक आहेत त्यांच्या आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुलाखत घेतोय आणि आज आणि उद्या हे दोन दिवस आम्ही माझ्या दिवशी दिवसामध्ये काँग्रेसचे दोन विद्यमान नगरसेवक गेले ही काय पहिली वेळ नाही आहे की लोकपक्ष सोडून गेलेत म्हणजे दोन हजार जेव्हापासून बी जे पी सत्तेत आले तेव्हापासून बोट चोरी आ, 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 नाही दोन चोरी त्यांची चालू आणि मला एवढंही आश्चर्य वाटतंय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही अमाप पैसे असूनही काम राम दंड सगळ सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत ही आश्चर्याची बाब आहे आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात की मला किऊ येते आणि आश्चर्याच्या मी त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात सत्तेत असतानासुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत ही अतिशय लाजीवाणी बाब आहे त्यांच्यासाठी आणि मला असं वाटतं की जे गेलेत सोडून पक्ष सोडून आधी जे गेलेत पक्ष सोडून त्यांचे त्यांचं काय झालं आहे हे तुम्हाला दिसत आहे मला तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही आहे आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत जे हुशारक्या मारतात ते आज काँग्रेस युक्त बी जे पी करतात ह्याचा मला कुठेतरी आनंद होतो नेत्यांचं असं म्हणणं होतं की काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळणार नाहीत पण ऐकतं बघतोय आम्ही मोठा रिस्पॉन्स मिळतोय काय सांगाल मी आणि आमची उमेदवार ते घेऊन चालेल म्हणजे हे स्पष्ट आहे की कोणाला मिळत नाही आहे हे स्पष्ट आहे सत्ता संपत्ती आणि सगळ्या यंत्रणेचा वापर करून देखील नगरपालिकेमध्ये गौरवी असं यश मिळालं तुम्ही बघता की काल जे सोलापूर जिल्ह्यात घडलं की धाडकन नाही तोंडावर पडल्या भाजप भाजपच्या विरोधात जेवढे पक्ष एकत्र झालेले मग ते आघाड्या असतील तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा त्यांच्या दोन कुबड्या असलेले त्यांनी ते सत्तेत आले पण भाजप मी तोंडावर पडले एक अहंकार जो आहे तो लोकांना बरोबर कळत असतो जसं मी पक्ष सोडून जातात त्यांची काय परिस्थिती दुसऱ्या पक्षात झाली आहे सोलापूरच मला नाही पण तुम्हाला दिसत आणि जनतेला बरोबर कळत असतं आज कोणतं अमिष दाखवून भाजप किती पैशांचं अमिष दाखवून सगळा काही आपल्या देशात पैशांचा खेळ नसतो आणि हे लोक बरोबर नाही नेते मिळवण्यात यशस्वी झाले कार्यकर्त्यांचं मत मिळवण्यात शंभर टक्के तुम्ही लोकसभा पण बघा वन साईड झालेलं महाविकास आघाडीला त्याच्यानंतर मॅन मशीन मशीनरी आणि मनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून ते सत्तेत आले ती काय विधानसभा निवडणूक भाजप सत्तेत आली नेते वोट चोरी लोक चोरीच्या माध्यमातून हे सगळे फेक निवडून आलेले खर तर आपणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बिहार बघा बिहारचं उदाहरण घ्या सगळीकडे आपल्याला हे दिसून येतं कालच्या निवडणुकीत पण काही ठिकाणी जिथे आमचे उमेदवार जास्त होते तिथे त्यांनी फेर परत वोटिंग घेतलं आणि जेव्हा आमचे उमेदवार घरी गेले घरी गेले आणि तेव्हा त्यांनी ते मेनिप्युलेट केले रिकाउंटिंग मध्ये आणि म्हणून तुम्हाला आणि मग इथे त्यांचे दोन प्लस तीन प्लस म्हणजे कशा पद्धतीने करता तुम्ही बघता बघा प्रशासन पण पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या अंतबा खाली म्हणत नाही कारण आपले ऑफिसर्स चांगले आहे सगळे पण दबाव एवढा प्रचंड आहे की त्यांना सकम व्हावा लागतं त्यांना त्यांच्या ह्याच्यात काम करावं लागतं सोलापुरात आम्ही महाविकास भाजप विरोधी जेवढे आहेत पक्ष त्यांच्या सोबत एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी महानगरपालिका काढत आहोत काल आमची मीटिंग धर्म आणि सुजेनर याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे बाळसा धरणं आणि सुजेनर हे फरक आहे तर आपल्या का ने काही नेत्यांचं संबंध आलं की आता भाजपाला आलेली आहे भविष्यामध्ये मात्र ते उरेल उतरेल आणि माणसा हा वेगळ्या प्रकारे की अहंकार जो आहे त्यांना वाटतं कोणालाही विकत घेऊ शकतात काहीही विकत घेऊ शकतात की हा जो त्यांचा विचार करण्याची क्षमता इथून दिसून येते की ते किती अहंकारी असतील किंवा किती मटेरियलिस्टिक ज्याला म्हणतात असतील की सगळ्या गोष्टी पैशाने विकत आपण घेऊ शकत नाही आणि तुम्ही बघा थोडे दिवस आता राहिलेत आता हा कुठेतरी वर गेल्यावर जो खाली येतोय तो त्यांचा सुरू झालाय आणि तुम्हाला दिसेल काही दिवसात की पूर्ण गेम आता उलटा होईल आणि पुन्हा एकदा मला असं वाटतं जे गेलेत ते त्यांची काल आमची मीटिंग झाली त्याच्यामध्ये चांगलं डिस्कशन झालं बऱ्याच सीट्स आमची चर्चा झाली आणि मला सुद्धा एक दोन दिवसात तुम्हाला तुम्हाला आता आम्ही सगळ्यात कसं मी म्हणते भाजप विरोधात जेवढे आहेत तेवढे सगळ्यांच्या सोबत आम्हाला एकत्र येण्यास काही आणि भाजपकडे गेलेत जे लोक भाजपनी ज्यांना तिकीट दिली नाही आहेत बंडखोर असतील त्यांच्यासाठी पण आमच्या आम धर्मासाठी आता जे भारतीय जनता पार्टी त्याची विचारसरणी स्वीकारायची त्यांची त्यांची इच्छा असायला पाहिजे अजून तो ती चर्चा त्या ठिकाणी चालू आहे जे बी मी म्हणाली बी जे पीच्या बेरोधात एका झाली लागाव माझं फॉर्म्युलर जवळपास नव्वद टक्के हे रात्री पर्यंत सगळं चाललेलं आहे आणि काही फक्त प्रभाग राहिले शंभर टक्के महाविकास अगड म्हणून आंब्यातील करून येऊया आणि जे आमचे काही आपले गेले असतील सगळ्यांना ते तिकीट मिळणं शक्यच नाही आणि ते काय करतात आता बघूया ते काय करतात त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्येच एवढं तुम्हाला दिसत आहे आणि इगोचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय त्यांच्या पक्षात कोण कोणाचं काय काय तालमेलच नाही आहे जे तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कळते परिस्थिती आणि कोणाला काय कोणाचं काय कोण सुने कोण नवीन कोण बाहेरून आले ते सगळं त्या पक्षात जेवढं होत आहे तेवढं कोणत्याही पक्षात नाही आमचा पक्ष मजबूत आहे नोख्याला सुरुवात करण्याची लस पकडायला किंवा समजायला खूपच वेळ लागतो आणि त्याच्यामध्येच पक्षाचं नुकसान होतं असं इंडायरेक्टली तुम्हाला म्हणतो ते तुम्ही भाजपच्या दिग्गज लोकांना विचारलं तुम्हाला सांगतो आज आणि उद्या काँग्रेस पक्षात म्हणजे निवडणूक लढायला आहेत त्यांच्या आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुलाखती घेतोय आणि आज आणि उद्या हे दोन दिवस आम्ही दिले मागील दिवशी दिवसामध्ये काँग्रेसचे दोन मान विद्यमानदर्शन गेलो ही काय पहिली वेळ नाही आहे की पक्ष सोडून गेलेत म्हणजे दोन हजार जेव्हापासून बी जे पी सत्तेत आले तेव्हापासून बोट चोरी, चोरी आ, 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 नाही लोक चोरी त्यांची चालू आणि मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतोय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही अमाप पैसे असूनही का साम लाम दंड सगळं सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत आ, आश्चर्या ही आश्चर्याची बाब आहे आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात ही मला क्यू येते आणि आश्चर्याच्या मी त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात सत्तेत असतानासुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत ही अतिशय राजेबानी बाब आहे त्यांच्यासाठी आणि मला असं वाटतं की जे गेलेत सोडून पक्ष सोडून आधी जे गेले पक्ष सोडून त्यांचे त्यांचं काय आहे हे तुम्हाला दिसत आहे की मला तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही आहे आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत जे मारत मारतात ते आज काँग्रेस युक्त बी जे पी करतात ह्याचा मला कुठेतरी आनंद होतो भाजप नेत्यांचं असं म्हणणं होतं की काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळणार नाहीत पण आयते बघतोय आम्ही मोठा रिस्पॉन्स मिळतोय काय सांगा आणि आमची उमेदवार ते घेऊन चालेल म्हणजे हे स्पष्ट आहे की कोणाला मिळत नाही हे स्पष्ट आहे सत्ता संपत्ती आणि सगळ्या यंत्रणेचा वापर करून देखील नगरपालिकेमध्ये तुम्ही बघता की काल जे सोलापूर जिल्ह्यात घडलं नाही तोंड्यावर पडल्या भाजप भाजपच्या विरोधात जेवढे पक्ष एकत्र झालेले मध्ये आघाड्या असतील तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा त्यांच्या दोन फुबड्या असलेले पक्ष आहेत त्यांनी ते सत्तेत आले पण भाजप ही तोंडावर पडले एक अहंकार जो आहे तो लोकांना बरोबर कळत असतो जसं मी म्हणाले जे पक्ष सोडून जातात त्यांची काय परिस्थिती दुसऱ्या पक्षात झाली आहे सोलापूरच घ्या नाही मला कोणाची नावं घ्यायची नाही आहेत पण तुम्हाला दिसतं आणि जनतेला बरोबर कळत असतं आज कोणतं अमिष दाखवून भाजप किती पैशांचं आमिष दाखवून सगळा काही आपल्या देशात पैशांचा खेळ नसतो आणि हे लोक बरोबर त्यांची जागा नेते मिळवून ते यशस्वी झाले पण कार्यकर्त्यांचं मत मिळवून ते ठरले असं अपेक्षित शंभर टक्के तुम्ही लोकसभा पण बघा वन साईड झालेलं महाविकास आघाडीला त्याच्यानंतर मॅन मशीन मशीनरी आणि मनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून ते सत्तेत आले ती काय विधानसभा निवडणूक भाजप सत्तेत आली नेते वोट चोरी लोक चोरीच्या माध्यमातून हे सगळे फेक निवडून आलेले तर आमदार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बिहार बघा बिहारचं उदाहरण या सगळीकडे आपल्याला हे दिसून येतं कालच्या निवडणुकीत पण काही ठिकाणी जिथे आमचे उमेदवार जास्त होते तिथे त्यांनी फेर परत वोटिंग घेतलं आणि जेव्हा आमचे उमेदवार घरी गेले घरी गेले आणि तेव्हा त्यांनी ते मॅन्यपुलेट केले केलं मध्ये आणि म्हणून तुम्हाला आणि मग इथे त्यांचे दोन प्लस तीन प्लस म्हणजे कशा पद्धती करता तुम्ही बघता बघा प्रशासन पण पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या दबावाखाली आहे म्हणत नाही कारण आपले ऑफिसर्स चांगले आहेत सगळे पण दबाव एवढा प्रचंड आहे की त्यांना सकाम व्हावा लागतं त्यांना त्यांच्या ह्याच्यात काम करावं सोलापुरात भाजप विरोधी जेवढे आहेत पक्ष त्यांच्या सोबत एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी महानगरपालिका काढत आहोत धर्म आणि मोठा फरक आहे बाळसं धर्म आणि सुजेना फरक आहे तर आपल्या काही नेत्यांचा म्हणणं आलं की आता भाजपाला सु झालेले भविष्यामध्ये मात्र ते उरेल उतरेल आणि माणसा हा वेगळ्या प्रकारे म्हटलं तो की अहंकार जो आहे त्यांना वाटतं कोणालाही विकत घेऊ शकतात काहीही विकत घेऊ शकतात ही हा जो त्यांचा विचार करण्याची क्षमता इथून दिसून येते की ते किती अहंकारी असतील किंवा किती मटेरियलिस्टिक ज्याला म्हणतात असतील की सगळ्या गोष्टी पैशांनी विकत आपण घेऊ शकत नाही आणि तुम्ही बघा थोडे दिवस आता राहिलेत आता हा कुठेतरी वर गेल्यावर जो खाली येतोय तो त्यांचा सुरू झाला आणि तुम्हाला दिसेल काही दिवसात की पूर्ण गेम आता उलटा होईल आणि पुन्हा एकदा मला असं वाटतं जे गेलेत ते येते त्यांची पद काल आमची मीटिंग झाली त्याच्यामध्ये चांगलं चांगलं डिस्कशन झालं बऱ्याच सीट्स आमची चर्चा झाली आणि मला वाटतं एक दोन दिवसात तुम्हाला तुम्हाला सांगता आम्ही सगळ्यांना मी म्हणते भाजप विरोधात जेवढे आहेत तेवढे सगळ्यांच्या सोबत आम्हाला एकत्र येण्यास काही नाही आणि जे जे भाजपचे भाजपकडे गेलेत जे लोक भाजपने ज्यांना तिकीटं दिली नाही आहेत बंडखोर असतील त्यांच्यासाठी पण आमच्या आम धर्मासाठी आता जे भारतीय जनता पार्टी त्याची विचारसरणी स्वीकारायची त्यांची त्यांची इच्छा असायला पाहिजे अजून तो ती चर्चा त्या ठिकाणी चालू आहे जे मी म्हणाली बीजेपीचा विरोधा हे काल आघाडीत बैठक झाली जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय चेतन भाऊच्या हे रात्री 11 पर्यंत सगळे ठरले आहे आणि काही फक्त प्रभाग राहिलेत शंभर टक्के भाव म्हणून सगळ म्हणून येऊयात आणि जे आमचे काही आपले गेले असतील सगळ्यांना तर तिकीट मिळणं शक्यच नाहीये आणि ते काय करतात आता बघूया ते काय करतात त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्येच एवढं लागलंय तुम्हाला दिसतंय आज त्यांच्यात एवढे ने आणि इगोचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय त्यांच्या पक्षात कोण कोणाचं काय काय तालमेलच नाहीये जे तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कळते परिस्थिती आणि कोणाला काय कोणाचं काय कोण सुने कोणत्याही पक्षात नाही आमचा पक्ष मजबूत आहेस पकडायला किंवा समजायला वेळ लागतो आणि त्याच्यामध्येच पक्षाचा नुसता ते तुम्ही भाजपच्या दिग्गज लोकांना विचारलं तुम्हाला